तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र विशाल स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. द्राक्ष पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं द्राक्ष पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुमचं आपुलकीनं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण कळी फुटल्यापासून तर फळ निघेपर्यंत योग्य टप्प्यावर योग्य जर काळजी घेतली तर निश्चितच आपल्या द्राक्ष या पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपण अशा काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहोत जे की तुमच्या द्राक्ष पिकाच्या उत्पादनवाढीसाठी निश्चितच तिथं फायद्याच्या ठरणार आहेत. तर द्राक्ष बागेचे पूर्ण आयुष्यभर जर काळजी घेतली तरच आपलं द्राक्ष पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न निघतं. चला तर मित्रांनो, द्राक्ष बागा बागेच्या काही महत्त्वाच्या टप्प्यांवर नजर मारूया. चला तर मंडळी, सुरू करूया कळी फुटण्यापासूनच, म्हणजे पोंगा अवस्थेपासून. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी शेवटच्या अवस्थेमध्ये दोन ते तीन कळी अवस्था असताना आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये तीस ते चाळीस मिली हायड्रोजन सा सायनामाइड जे असतं तर त्याची आपल्याला आपल्या बागेवरती फवारणी करणं गरजेचं आहे. यांनी काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी एकसारखी जी काही कळी आहे तर ती फुटलेली आपली आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या द्राक्ष पिकाचा जो काही भक्कम पाया आहे तर तो आपल्याला रचलेला तिथं पाहायला मिळणार आहे. आता येथे बऱ्यापैकी शाकीय आणि वेलवाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला प्रति एकरासाठी दोनशे ते चारशे लिटर पाण्यामध्ये चारशे ते पाचशे मिली जे काही ॲम्बिशन आहे तर त्याची प्रति एकरासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. याने काय होणार आहे मित्रांनो, जी काही शाकीय वाढ आहे, जी वेलीची वाढ आहे तर ती आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच जी काही फुलाऱ्याची अवस्था आहे तर त्याचीसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. आता फुलांच्या सुरुवात आणि फुलांच्या टप्प्यावर वेळेचे महत्त्व खूप आहे. पोपट हिरव्या टप्प्यावर दहा P P M G A थ्रीची फवारणी करा आणि चार ते पाच दिवसांनी फुलोऱ्यापूर्वी जी ए थ्री पंधरा पी पी एम आणि युरिया फॉस्फेट एक हजार पी पी एम पाणी घालून
रॅचिसची लांबी आणि घड वाढीसाठी बुडवा.
आणि महत्त्वाचे म्हणजे उत्तम फुले फुलोऱ्यासाठी पुन्हा एकदा ॲम्बिशन लागू करायला विसरू नका. मित्रांनो, आता बेरी सेटिंगच्या वेळेस आपल्याला काम नीट आणि ठरवून करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा बेऱ्या तीन ते चार मिमी म्हणजेच बाजराच्या आकाराच्या असतात तेव्हा पांढऱ्या बिया विहिरीत जातीसाठी जी ए थ्री चाळीस पी पी एम आणि फॉरक्लोफेन्युरॉन म्हणजेच सी पी पी यू दोन पी पी एम एकत्रितपणे वापरा आणि रंगीत बि बियाविरहित जातीसाठी झिरो पॉईंट पाच पी पी एम वापरा. जेव्हा बेरी सहा ते सात मिमी आकाराची होतात म्हणजेच मटाराच्या आकारासारखी होतात तेव्हा तीस P P M G A three फवारणी करा, ज्यामुळे बेरीचा आकार चांगला होईल. सतत वाढ आणि छाटणीनंतर बऱ्यापैकी सत्तर दिवसाच्या आसपास आपल्याला दोनशे ते चारशे लिटर पाण्यामध्ये प्रति एकरासाठी चारशे ते पाचशे मिली ॲम्बिशनची फवारणी करणं गरजेचं आहे. याने शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागेचं जे काही आरोग्य आहे तर ते चांगलं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. याच्यासोबतच तुमच्या द्राक्ष पिकाच्या जे काही उत्पादन वाढीसाठी आपल्याला महत्त्वाचा तिथं फायदा झालेला सुद्धा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे फक्त एक सामान्य मार्गदर्शन आहे. तुमच्या बागेच्या ज्या गरजा आहेत तर त्या स्थानिक हवामान त्याच्यासोबतच वातावरणानुसार बदलू शकतात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, वैयक्तिक सल्ल्यासाठी आपल्याला जे काही स्थानिक कृषी तज्ज्ञ आहेत तर त्यांचा सल्ला घेणं वेळच्या वेळी अत्यंत महत्त्वाचं आहे.
द्राक्ष वाढवणं खूप चांगलं आणि खूप फायदेशीर काम ठरू शकतं. या पद्धतीनं जर तुम्ही द्राक्ष पिकाचं नियोजन केलं तर निश्चितच तुमचं द्राक्ष पिकाचं उत्पादन वाढू शकतं. अधिक मार्गदर्शनासाठी आपल्या गावातील योग्य विश्व म्हणजे विश्वसनीय जे काही कृषी तज्ज्ञ असतात तर त्याचा सल्ला घेणं गरजेचं आहे. चला एकत्र शेती करूया. धन्यवाद.